ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख किशनचंद तनवाणी हे महायुतीचे उमेदवार होतील अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. तनवाणी यांना विचारात न घेता शहर कार्यकारिणीतील पदे जाहीर केल्यामुळे ते नाराज झाले होते. यामुळे शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची नुकतीच भेट झाल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.
संपूर्ण राज्यातील महायुतीचे उमेदवार आता जाहीर झाले आहेत. मात्र छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार मात्र अजूनही जाहीर झालेले नाही. त्यात 3 वर्ष भाजप तयारीत असल्यामुळे शिंदे सेनेकडून हा मतदारसंघ अधिक गांभीर्याने घेतला गेला नव्हता. त्यामुळे उमेदवारीसाठी चर्चेतला चेहरा देणे अवघड झाल्याची चर्चा आहे. यात माजी आमदार आणि उद्धव गटाचे जिल्हाप्रमुख किशनचंद तनवाणी यांची नाराजी शिंदे सेनेच्या पथ्यावर पडू शकते. काही वर्षापूर्वी तनवाणी भाजपमध्ये होते, त्यामुळे ते शिंदे सेनेत गेल्यास हे त्यांचे दुसरे पक्षांतर ठरू शकते. किशनचंद तनवाणी यांनी यापूर्वी भाजपाचे शहर जिल्हाप्रमुख म्हणून काम पाहिले आहे. त्यामुळे भाजपातील नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहे. याशिवाय सध्या ते ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आहेत. यापूर्वी ते छत्रपती संभाजीनगरचे महापौर आणि विधान परिषदेचे आमदारही राहिले आहेत. त्यांनी 2014 मध्ये मध्य विधानसभाही लढवली आहे. ते जर शिंदे सेनेत आले तर ठाकरे गटाला मोठा धक्का बसू शकतो. सध्या शिंदे सेनेकडून पालकमंत्री संदीपान भुमरे, माजी उपमहापौर राजेंद्र जंजाळ आणि विनोद पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. मात्र अजूनही उमेदवार जाहीर झालेला नाही.